hingoli जिल्ह्यामध्ये आज दोन ठिकाणी chakka jam आंदोलन केलं जाणार आहे. kalamnuri तालुक्यातील bhategav या ठिकाणी वाशिम नांदेड हा महामार्ग शेतकऱ्यांच्या वतीनं रोखला जाणार आहे. शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय madhav dipte यांनी.
hingoli जिल्ह्यात सुद्धा दोन ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. kalamnuri तालुक्यात हे आंदोलन केलं जाणार आहे. काही वेळात सुरू होईल. शेतकरी म्हणून काय मागणी, काय कशासाठी हा chakka jam आंदोलन केलं जाणार आहे?
हे आमची जमीन पूर्ण बागायती जमीन आहे आणि पूर्ण जमिनी शेतकरी भूमिहीन होणार आहे आणि शेतकऱ्याच्या पोट्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्हाला रस्ता नको आहे.
मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझी रोडला जमीन आहे थोडी 2 एकर, त्याच्यातून काय की ती क्रॉसच व्हायले. तर माझं म्हणणं आहे की बा हे रोड शक्तिपीठ रद्दच हो आणि अल्पभूधारक असल्यामुळे मला याच्यानंतर शेती नाही भेटल्यावर मग मी करणार काय? या मावेजावर माझं काही उदरनिर्वाह होणार नाही.
अक्षरशः तो शेतकरी काय की आत्महत्या करण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय राहणार नाही, कारण हा बागायती केळी, ऊस आणि हळद याच्या पलीकडे कोणताच उत्पादन घेत नाही शेतकरी. त्यामुळे ह्या शक्तिपीठाला 100% आमच्या सर्कलमधून 100% विरोध आहे. हा पर्याय व्यवस्था असताना सुद्धा शासन याच्याकडे दुर्लक्ष करून हा शक्तिपीठ आमच्यावर जबरदस्तीने लाटण्याचा प्रयत्न करत आहे.
पहिलेच ऑलरेडी ह्या रोडमध्ये आमची जमिनी गेलेली आहे. आणखीन पर्यायी रस्ता असताना सुद्धा जर ह्या सरकारने आणखीन डबल रस्ता करण्याचा विचार करत असेल तर आमचे पूर्ण शेतकरी तर सोडा, आमचे पूर्ण लहान लेकरं, आता पुढची पिढी काय खाणार, ह्याचं आम्हाला उत्तर द्यावं सरकारने.
हे आहे तर शेतकरी. सरकार जे मुआवजा देते, जे यामध्ये त्यांना मदत देते ती नकोय, आम्हाला आमची शेती हवी. जर शेती असेल तर आमच्या पुढील पिढ्या या शेतीच्या भरोशावर जीवन जगतील, त्यामुळं या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.